AmitShah यांच्या अध्यक्षतेखाली गृहमंत्रालयात उच्चस्तरीय बैठक सुरू आहे. महत्त्वाच्या विषयांवर या बैठकीमध्ये चर्चा झाल्याची माहिती मिळते. आपत्कालीन कायद्याच्या अधिकारांचा वापर करण्याची राज्य सरकारांना मुभा देण्याचा या बैठकीत मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. सीमावर्ती भागातल्या नागरिकांचं स्थलांतर करण्याबाबत सुद्धा चर्चा झालेली आहे. या बैठकीमध्ये कोणकोणते निर्णय झाले आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून एक नजर टाकूया. आपत्कालीन कायद्याच्या अधिकारांचा वापर करण्याची राज्यांना मुभा देण्यात आली आहे. राज्य सरकार अत्यावश्यक वस्तूंची खरेदी करू शकतात. सीमावर्ती भागातील नागरिकांच्या स्थलांतरावरती चर्चा करण्यात आली आहे. सीमावर्ती भागात रहिवाशांना सुरक्षित स्थळी हलवण्याचे निर्देश AmitShah दिले आहेत. अन्न, पाणी आणि इतर वैद्यकीय सुविधांची सोय करण्यात येणार आहे. विमानतळ आणि शासकीय इमारतींच्या सुरक्षेचाही AmitShah आढावा घेतला आहे. बैठकीला राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांची सुद्धा उपस्थिती होती. आपत्कालीन कायद्याच्या अधिकारांचा वापर करण्याची राज्यांना मुभा आहे.